का नाही?
नाही वय, चूक झाली माझी. माझं लय सोन्यासारखा नवरा भेटलाय बाया मला.
असू दे, असू दे, असंच असतं संसारात. नवीन नवीन जरा वाईट पण होतं, नंतर चांगला वाटतो नवरा. हं?
होय बघा होय. आणि माझी मला चूक कळली आहे बघा.
कळले ना?
आता मी फुलासारखा जपणार तुम्हाला.
हम्म. मला होय फुलासारखा.
हा हा. का का मी भरू का घास?
नको नको नको.
का पोटभर. अहो, कांदा खाल्लाच नाही.
हम्म. कांदा खातो की, कांदा खातो. हम्म.
मिरची अहो प्रेमाने प्रेमाने थोडी.
हम्म. नको नको, नाही नाही नाही. हम्म.
असं आहे. दिवाळीचं खाऊन खाऊन कंटाळा आला असेल, जरा तिखट खावा की.
खातो खातो हा, खातो.
खा. मैदान साफ आहे. साप बिप असं.
हड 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 हड.
अरे सख्या, चंगू मंगू आहे आम्ही.
अतिशय आली का ही?
मालक मालक, सख्या चाललाय सख्या.
आई,
ओ मालक, सख्या.
ट्रॅक्टर सगळा चेक कर रे, हा नंबर बरोबर आहे का बघ बरं.
अहो, काय हे?
ट्रॅक्टर तपासून घे.
अय, थापाला काय आपल्या ट्रॅक्टरला?
ए ताबीब काय नाही, ट्रॅक्टर माझ्या बापाचा आहे, कोण तपासणार आहे?
आमचा ट्रॅक्टर आहे की.
ओ साहेब, तुम्ही काय भाषा करायला लागला ट्रॅक्टर तपासायची? त्या पहिल्या पैशाचा मालक, त्या पैशाची मी एक म्हैस आणली हो. ती म्हैस 5, 6, 7 महिने झालं काही लागाना. तिला डॉक्टरना डॉक्टर केला, सर्जन डॉक्टर केला, हृदयाचा डॉक्टर केला, किडनीचा डॉक्टर केला, हा MBBS doctor पण केला.
MBBS.
सगळा पैसा ना पैसा त्या डॉक्टरांवर गेला आणि मग म्हैसची डिलिव्हरी झाली. त्या डिलिव्हरीसाठी तुम्ही खारी खोबरं मनुक काय म्हणू नका, हे सगळं झालं. एवढा खर्च तुम्ही तुमच्या बायकोच्या डिलिव्हरीला सुद्धा केला नसेल, हाय का नाही? हा, तेवढा खर्च झाला आणि तुमचं पैसे सगळं गेलं.
हा मग.
हो, हो, गेलं, म्हैस बी गेली.
आणि आमची म्हैस बी मेली.
हा, मग तू खोराक खाल्ला कोणी?
मी.
अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी.